महाविकास आघाडीच्या वतीने माळीवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. महाविकास आघाडीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रविवारी चौदा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता मार्केटयार्ड चौकातील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके, शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, माजी महापौर भगवान फुलसौंदर, सुरेखा कदम, संजय शेंडगे, अशोक गायकवाड, बाळासाहेब बोराटे, दत्ता कावरे, श्याम नळकांडे, वसंत शिंदे, संजय गारुडकर, प्रशांत गायकवाड आदी उपस्थित होते.
पहिल्यांदा सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी एकशे तेहतीसावी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती आणि त्यासाठी सर्वच या ठिकाणी माझे सर्व भीम बांधव सर्वच या ठिकाणी आज उपस्थित राहिलात आणि या ठिकाणी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला आणि त्या ठिकाणी आज सर्वच माझ्या प्रतिष्ठित महिला या ठिकाणी उपस्थित राहिलात. आज या ठिकाणी अतिशय सर्वत्र महाराष्ट्रभर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आपण साजरा करत असतो आणि अतिशय चांगलं असं महान कार्य करून त्या ठिकाणी ते गेलेले आहे. ईश्वर भारतरत्न, ईश्वररत्न आणि जातीवादाला त्यांनी वाचा फोडली आणि अतिशय चांगलं असं संविधान त्या ठिकाणी त्यांनी लिहिलं. असं महान कार्य केलेल्या आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मी सर्व माझ्या बांधवांना खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि थांबते.
मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती उत्सव संबंध देशामध्ये, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये साजरी होत आहे. सालाबाद प्रमाणे चौदा एप्रिल नाही परंतु दहा एप्रिल पासून हा उत्सव चालू होतो जयंतीचा, तर तो वीस तारखेपर्यंत चालू राहतो. आणि आज आपल्या नगर शहरामध्ये हा जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने, जोमाने, उत्स्फूर्तपणे शहरातली जनता, विविध पक्षातले पदाधिकारी, सर्व संघटनाचे सर्व जे सदस्य, सक्रिय सदस्य यांनी आज आपल्या नगर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून राणीताई निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा संपन्न सोहळा संपन्न झाला. सर्व महाविकास आघाडी पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, संपर्क प्रमुख, शहर प्रमुख, सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थाने संविधान आणि घटना म्हटल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रामुख्याने समोर नाव दिसतं. त्यांच्यामुळं ही घटना ही उभी राहिली, ही निर्माण झाली आणि त्याच्यामुळं आज जीवन जगत असताना सगळ्या स्तरामधून आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी गरज भासती. परंतु काही मंडळी या ठिकाणी हा संविधान आज संपवण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी विडा उचललेला आहे. तर त्यामुळं आता निवडणुकीचा या काळ आहे, या ठिकाणी सर्वच जण बाबासाहेबांचं नाव घेऊन या ठिकाणी जे मत मागणारे आहेत त्यांनी विचारपूर्वक मत मागावेत, कारण सर्वजण या ठिकाणी जागरूक झालेले आहेत.
त्यामुळं आजच्या जयंती उत्सवानिमित्त सर्व भीम बांधवांना या ठिकाणी मी या जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो.